नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा ब्लॉगला सुरुवात करूया. माझी दिवसाची सुरुवात इथे खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जाओ ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे रविवार आणि मस्त असं निवांत आज चालू आहे. तर म्हटलं चला ब्लॉगला सुरुवात करूया आपण. तर आज नाश्ता वगैरे ते सगळं झालेलं आहे आणि ब्लॉग थोडासा असा उशिरा सुरुवात केली आहे मी. तर थोडीफार तयारी चालू झालेली आहे. काय आहे ते सांगेलच तुम्हाला. आजच्या ब्लॉगमध्ये तर नाही सांगणार मी, कारण की ते अजून नक्की नाही आहे, म्हणजे ते सगळं काही रुचिकावर आहे. तर थोडीफार म्हणजे मग तयारी करून ठेवायची आहे, जर जायचं जर झालं तर म्हणून. तर आहे ना माझी ना स्किन आहे ना अशी खूप अशी ड्राय झालेली आहे. मी मॉइश्चरायझर वगैरे असं लावतेच म्हणजे, पण मग मी आज करणार आहे क्लीनअप. म्हटलं जायचं पण आहे आणि मग थोडंफार आपल्यासाठी पण म्हटलं काहीतरी असं केलं पाहिजे स्किनसाठी. मग कसं हिवाळ्याचं आहे ना, मग ती ड्राय झाली ना मग स्किन काळी पण पडते आपली, त्याच्यामुळे म्हणून म्हटलं क्लीनअप करावं. आणि खूप दिवस झाले केलेलं नाही आहे मी, म्हणजे मी जास्त करून आहे ना चेहऱ्याला असं काही लावतच नाही, म्हणजे मी म्हणजे फक्त मॉइश्चरायझर बस एवढंच, डेलीची क्रीम बस. याच्यानंतर पलीकडं मी ना जास्त माझ्या चेहऱ्यासाठी ना मी काहीच असं यूज करत नाही. त्याच्यामुळे म्हटलं मग आता जायचं पण आहे, मग थोडंफार स्किन जरा छान दिसली पाहिजे. आणि जिथं जायचं आहे तिथं फार अशी थंडी पण आहे, त्याच्यामुळे म्हणूनच म्हटलं पहिले चेहरा आपला थोडासा छान असा ठेवावा, म्हणजे मग जास्त काही त्रास होणार नाही आपल्या स्किनला. त्याच्यामुळे तर मी आता थोड्या वेळाने येणार आहे म्हणजे पार्लरवाली, मी घरीच क्लीनअप करणार आहे. आणि असं म्हणजे जायला आता वेळ पण नाही आहे, त्याच्यामुळे म्हटलं मग घरीच करावं. आणि तुमच्याबरोबर पण शेअर करणार आहे मी कोणतं करणार आहे क्लीनअप, ड्राय स्किनसाठी कोणतं क्लीनअप चांगलं आहे ते. तर चला मग बोलते मी तुमच्याशी थोड्या वेळाने. आणि व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा, व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर जर नवीन असेल ना चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मी इथं आहे ना
सेटाफिल SPF 30 असं डायरेक्ट टाकतो.
हे करतीये, काय म्हणतात त्याला, क्लीनअप. आणि ते आहे ना सांगतील आता माझ्या स्किनसाठी काय काय आहे. आणि तुमची पण ड्राय स्किन असली तर तुम्ही पण आहे ना यूज करू शकता. थांबा, हा बाहेरच आहे. तर आता आहे ना माझ्या स्किनसाठी त्यांनी हे सजेस्ट केलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण बघूया काय काय आहे ते. करा ओपन.
हो, याच्यामध्ये क्लिन्जिंग आहे, स्क्रब आहे, मसाज क्रीम आणि हे पॅक.
तर हे आहे.
4 स्टेप क्लीनअप आहे साराचं.
तर आता हे यूज होणार आहे, तर बघूया. तुम्हाला आहे ना थोडीशी माझी जवळून स्किन पण दाखवते मी. तर बघू शकता भरपूर अशी ना ड्राय झालेली आहे स्किन. तर आता केल्यानंतर म्हणजे झाल्यानंतर मग बघूया आपल्या स्किनमध्ये काही फरक पडतो. तर आता इथं माझं आहे ना कंप्लीट झालेलं आहे क्लीनअप, बघू शकता तुम्ही. तर आता मी हे का केलं तुम्हाला सांगितलंच, माझी ड्राय स्किन झाली होती म्हणून मी हे केलं. तर आता हे ना आपण घरच्या घरी पण करू शकतोय, पण मी का म्हणजे पार्लरवाले यांच्याकडनं करून घेतलं, कारण की जेवढा आपल्याला मसाज पाहिजे असतो तेवढा आहे ना आपल्या हातातून होत नाही. त्याच्यामुळे आहे ना त्यांच्याकडनं करून घ्यायचं. म्हणजे ना जर म्हटलं तर व्यवस्थित आहे ना जे पॉईंट दाबायचे असतात ते आपल्याकडनं दाबल्या जात नाही आणि आपला चेहरा आहे ना खूप असा थकलेला असतो. मेन म्हणजे ना ज्या वर्किंग वुमन असतात किंवा ज्या हाऊसवाईफ असतात त्यांनी ना खरंच केलंच पाहिजे खरं. आणि मेन गोष्ट म्हणजे ना आता आहे ना एक सांगायचं होतं मला तुम्हाला, मेन गोष्ट म्हणजे ती म्हणजे कोणती माहिती आहे का, क्रीम ते लावणं तर आहेच, म्हणजे मस्टच आहे ते क्रीम वगैरे लावणं. पण आहे ना सगळ्यात मेन म्हणजे ना सगळ्यांसाठीच म्हणजे पाणी, म्हणजे जी गोष्ट आहे ना जी आपल्या घरामध्ये ना विना खर्चाची असते ती गोष्ट म्हणजे पाणी. पाणी ना सगळ्यात बेस्ट आहे आपल्या शरीरासाठी. जर पाणी ना जास्तीत जास्त जर पिलं ना आपली स्किन आहे ना खरं सांगते इतकी तुकतुकीत राहते आणि इतकी छान राहते. माझं काय झालंय माहिती आहे का, माझी स्किन अजून पण खूप छान आहे, वयाच्या नुसार आहे ना माझी स्किन खरं सांगते खूप छान आहे, ते आपण तेच म्हणत होते आता. पण आहे ना काय झालंय, माझं 1-2 महिने झालंय ना माझं पाण्याचं प्रमाण आहे खूप म्हणजे खूप कमी झालंय. त्याच्यामुळे ना थोडीशी ना माझी स्किन आहे ना ड्राय पडलेली आहे. त्याच्यामुळे ना मी आता 2-3 दिवस झाले मी माझी डायटिंग पण चालू केलेली आहे. नाही 8 दिवस झाले, 2-3 पण नाही, 8 दिवस झाले डायटिंग पण चालू केलं आहे. आणि पाण्याचं जे प्रमाण आहे ना ते पण वाढवलेलं आहे मी. खरं आपल्या शरीरासाठी ना 2-3 लिटर आहे ना, 3 लिटर तरी आपल्या पूर्ण दिवसभरामध्ये ना आपण पिलं पाहिजे खरं पाणी.
पाणी पिलं आणि दुसरं काही जरी नाही केलं तरी कण आहे ना खरंच आपली स्किन आहे ना खूप छान राहते. खाण्यामध्ये पण तसं पाहिजे, म्हणजे खाणं पण आहे ना मेन आहे, म्हणजे आपलं सगळं मेन आहे ना शरीरातनंच आहे. म्हणजे जर शरीरात आपण जे छान पाणी पिलं, छान जेवण जर जेवलं तर म्हणजे स्किनला आहे ना खरंच खूप चांगलं आहे. म्हणजे जे आपण म्हणतो पिंपल्स वगैरे येणं ते, तर ते पण येत नाही. आता तुम्ही मला जर कंटिन्यू जर बघत असले तर तुम्ही माझ्या स्किनवर कधी पिंपल बघितले का? नाही ना, कधीच माझ्या चेहऱ्यावर पिंपल्स नाही किंवा काही नाही. फक्त आहे ना पाणी आणि जेवण जर छान जर असलं ना आपली स्किन आहे ना खरं सांगते खूप छान राहते. म्हणून आहे ना मी ना आज तुम्हाला असं वेगळं काहीतरी ना विषय ना म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावा असा छानसा असा विषय, तर म्हणून मी आज हा विषय निवडलाय खरं. म्हटलं स्किन आपली कशी ठेवावी किंवा स्किनसाठी काय करावं, तर म्हणून मग मी ना ऑलरेडी मला हे करायचंच होतं स्किनसाठी आणि हे केलंच पाहिजे खरं ॲक्च्युली. तर आता कोणी कोणी लेडीज हे फेशियल किंवा क्लीनअप म्हणा हे घरच्या घरी पण करत असतील, त्यांना करता पण येत असलं तर खरंच खूप चांगलं पण आहे हे. महिन्यातून एकदा किंवा 15 दिवसातून एकदा हे केलंच पाहिजे खरं स्किनसाठी. आणि मेन म्हणजे छान असं म्हणजे मेन पाणी खूप पिलं पाहिजे खरं. पाण्याने ना खरं सांगते स्किन आपली खरंच खूप छान राहते. तर असं थोडंफार आहे ना मला माहिती द्यायची होती खरं आजच्या व्हिडिओमध्ये. असं काहीतरी वेगळं तुमच्याबरोबर शेअर करावं आणि जे माहितीपूर्ण असावं म्हणून मग म्हटलं शेअर करावं तुमच्याबरोबर. आणि खरंच स्किनसाठी ना काही जे प्रोडक्ट आहे ते खरंच खूप चांगले, म्हणजे आपलं मॉइश्चरायझर म्हणा, डेली मॉइश्चरायझर म्हणा किंवा सनस्क्रीन असा, सनस्क्रीन लोशन म्हणा, हे ना आपण आहे ना वापरलं गेलंच पाहिजे. तर आता मी काही जे वापरत होती तर ते माझ्या स्किनसाठी खरं चांगलं नव्हतं, मग त्यांनी मला थोडेफार काही प्रोडक्ट सजेस्ट केलेले आहे, तर आता मी ते यूज करणार आहे. तर बऱ्यापैकी आणि माझ्या आहे ना इथे ना फार पिंपल्स येतात का माहिती, पिंपल्स म्हणण्यापेक्षा आहे ना त्या छोट्या छोट्या आहे ना पुरळ येतात, त्या कशामुळे येतात माहिती आहे का? मी ना हळदी कुंकू लावते तरी पण माझं कुंकू आहे ना हळदीचं आहे, तरी पण आहे ना मला इथं आहे ना थोडंफार येत असतं. म्हणजे मी खरंच आता म्हणजे खूप प्रमाण कमी केलंय, नाहीतर आहे ना माझं सारखं कुंकू असायचं, ते प्रमाण मी खरं खूप कमी केलेलं आहे. एकदम थोडंसं लावते मी आता पूजा करताना, कारण की ते लावल्याच जातं, त्याच्यामुळे खूप प्रमाण कमी केलेलं आहे मी. नाहीतर आहे ना फोरहेड आहे ना माझं पूर्ण भरलेलं असायचं, बारीक बारीक आहे ना फुटकोळ्या यायच्या त्या मला. पण माझ्या आहे ना तुम्ही स्किन बघू शकता, कुठंच तुम्हाला आहे ना दिसणार नाही पिंपल्स. तर असं आहे नक्की माझ्या मला असं वाटतं नक्की तुम्ही ना हे यूज करतील, मी तुम्हाला सांगितलंय ते, की पाणी भरपूर प्या म्हणजे आपल्या स्किनसाठी, आणि मेन म्हणजे खाणं छान ठेवा, खरंच हेल्दी खा. बस हे सांगायचं होतं मला. आणि क्लीनअप म्हणा किंवा फेशियल म्हणा, हे ना खरंच केलं पाहिजे, चांगलं असतं. का माहिती का की आपल्या ना स्किनचं मसाज होतो मेन म्हणजे, आणि जे मेन पॉईंट आपले दाबले गेले पाहिजे, स्किन आपली म्हणजे ना काय म्हणतो आपण त्याला, स्किन आपली ना रिलॅक्स फील करते. त्याच्याकरता आहे ना हे काही काही गोष्टी केल्या पाहिजे आपण लेडीजने तरी मेन म्हणजे. तर चला आता छान झाले आणि इतकं इतकं छान असं रिलॅक्स वाटतंय. आणि त्यांनी ना खूप छान असा मसाज पण केला, त्याच्यामुळे जे डोकं आणि माझं ना हे दुखत होतं 2-3 दिवस झालं, तर ते पण आता थोडंसं दुखायचं थांबलेलं आहे. तर छान त्यांनी ना हेड मसाज पण माझा करून दिला. खूप म्हणजे खूप असं रिलॅक्स वाटतंय आता. माझी खूप बडबड झाली आता. चला आता काय आहे बघूया स्वयंपाकामध्ये वगैरे, आणि याच्या पुढचं मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर चला, तर आता इथे मी बनवणार आहे फिक्की खिचडी, आणि म्हणजे डाळ आणि मुगे, आणि त्याच्यामध्ये ना फोडणीसाठी मी लसूण टाकते, आणि तेलाच्या ऐवजी ना मी तुपाचा वापर करते फिक्या खिचडीसाठी, कारण की ही खिचडी आहे ना मी ना श्रीपाद आणि त्याच्या बाबांसाठी करते. त्यांना दोघांना आहे ना फिकी खिचडी खायची आहे. आणि तुपाची ना थोडंसं तुम्हाला पाण्याचा आवाज येत असणार आहे, पाणी चालू केलंय ना. तर आहे ना फिकी खिचडी ना त्या दोघांना आवडते आणि छान पण लागते, खरं सांगते मी. तर आता मी मगाशी तुम्हाला म्हटली होती, म्हणजे व्हिडिओ चालू करायच्या पहिले व्हिडिओ जेव्हा चालू केला तेव्हा म्हटली होती की कुठेतरी जाणार आहे. तर आमचे ना 2 महिन्यापूर्वीच तिकीट बुक वगैरे झालेले आहेत, आणि नेमकी ना यांचा बर्थडे पण आहे त्या दिवशी, तर आम्ही जाणार आहे तिथे, म्हणून खास आम्ही यांच्या बर्थडेसाठीच जाणार आहोत. तर पण आम्ही म्हणजे मी रुचिकामुळे का म्हणतीये, कारण की नेमकी तिचं कॉलेज आणि क्लास त्याच्यामुळे मग थोडंसं आम्हाला हे वाटतं, कारण ती आहे 12वीला आणि क्रिसमस चालू होणार ना आता, म्हणून मग आम्हाला जेव्हा आम्ही बुकिंग केलं तेव्हा आम्हाला वाटलं की तिला सुट्ट्या वगैरे असतील, तर तसं काही नाहीये, सुट्ट्या वगैरे तर नाहीये तिला. आणि यांच्या दोघांना पण आहे ना लागणार आहेत सुट्ट्या तेव्हाच, पण म्हणून हिच्यामुळे आमचं चालू आहे नाही हा नाही हा. तर तेच म्हणून म्हटलं तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगेल नक्की जाणार आहोत किंवा नाही ते, म्हणून अजून मी काही हे करत नाहीये की जायचं नक्की आहे किंवा नाहीये, पण बुकिंग वगैरे आमचं सगळं झालेलं आहे.
तर चला आता इथे मस्तपैकी अशी फिक्की खिचडी करून घेते. तर आता सुरुवातीला आहे ना मी इथे ना तूप टाकते आहे तेलामध्ये. ही खिचडी करत नाही मी खरं तर, पण टेस्टी पण तेवढीच लागते खरं तुपामध्ये जर केली तर. आणि आता तूप टाकल्यानंतर मग मी याच्यामध्ये ना लसूण टाकते. लसूण असा भरपूर टाकायचा आणि तो छान आहे ना असा आहे ना थोडासा लाल होऊन द्यायचा, म्हणजे जळून पण नाही द्यायचा आणि थोडासा असा कच्चा पण नाही ठेवायचा, छान असा भाजून द्यायचा तो तुपामध्ये. मग आहे ना त्याची जी टेस्ट आहे ना ती म्हणजे पूर्ण त्या खिचडीमध्ये उतरते आणि खूप छान लागते खरं ही खिचडी. तर मग आता इथे बघू शकता मी इथं लसूण टाकलेला आहे. तो छानपैकी झाला की मग त्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे आणि मीठ टाकायचं आहे. आता इथे ना आपल्याला लाल मिरची किंवा हिरवी मिरची असं काहीच टाकायचं नाही आहे, जस्ट फक्त आपल्याला लसणामध्येच ही खिचडी करायची आहे. तर आता मग मी याच्यामध्ये हळद मीठ असं टाकून घेणार आहे. आणि मग आता याच्यामध्ये ना धुतलेलं आहे ना तांदूळ आणि मुगाची जी डाळ आहे तर ते टाकणार आहे आणि मग छानपैकी परतून घ्यायचं ते. आणि मग जेवढं पाणी हवं आहे तेवढं पाणी याच्यामध्ये टाकायचं. तर आता ही खिचडी ना थोडीशी अशी ना लथपथ पण करतात, म्हणजे खूप पाणी असलेली पण करतात आणि थोडीशी अशी ना ड्राय जी असते ना तशी पण करतात. दोन प्रकारे करतात ही. पण आता मला थोडीशी ना अशी ना लथपथ करायची आहे म्हणून मी थोडंसं पाणी थोडं जास्त टाकणार आहे. तर अशी खिचडी पण खरंच खूप छान लागते. तर मग अशा पद्धतीने ना मी फिकी खिचडी करत असते. तर नक्की एकदा आहे ना करून बघा, खूप छान लागते. तर आता हा व्हिडिओ पण आहे ना मी इथंच एंड करते आहे. कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला भेटूया आपण असे छान छान व्हिडिओसह. तर चला.